मावळ अर्धा कोकणातल्या रायगड जिल्ह्यात तर अर्धा पश्चिम महाराष्ट्रातल्या पुणे जिल्ह्यात विभागलेला लोकसभा मतदारसंघ. उरणच्या सागरी किनाऱ्यापासून श्रीमंत महानगरपालिका असलेल्या पिंपरी चिंचवडपर्यंत विखुरलेला मावळचा मतदारसंघ. नव्यानं सुरू झालेला शिवडी न्हावाशेवा अटल सेतू इथल्या जनतेसाठी गेम चेंजर ठरणार आहे. मात्र इथल्या अनेक समस्या अजूनही सुटलेल्या नाहीत. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे मृत्यूचा सापळा बनलाय. एक्सप्रेस हायवेवरच्या सततच्या ट्रॅफिक जॅमवर अजूनही तोडगा निघालेला नाही. मावळची बंद पडलेली पाईपलाईन योजना पुन्हा सुरू करण्याच्या हालचाली सुरू आहेत, मात्र शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे. देहू रोड आर्मी एरिया वाढल्यानं रेड झोनची हद्द वाढली. अनेक नागरिकांची घरं रेड झोनमध्ये गेली. सागरी सेतू तसंच नवी मुंबई विमानतळासाठी जमीन अधिग्रहण झालेल्या प्रकल्पग्रस्तांना अजूनही न्याय मिळालेला नाही. गेल्या तीन निवडणुकांमध्ये इथून शिवसेनेचाच खासदार निवडून येतोय. दोन हजार नऊ मध्ये शिवसेनेच्या गजानन बाबर यांनी राष्ट्रवादीच्या आझम पानसरेंचा ऐंशी हजारांनी पराभव केला. दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंनी शेकापच्या लक्ष्मण जगतापांना दीड लाखांच्या मताधिक्यानं हरवलं. दोन हजार एकोणीस मध्ये बारणेंच्या विरोधात उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार मैदानात उतरले. मात्र बारणेंनी अजित पवार पुत्राला तब्बल दोन लाखांनी पराभवाचं पाणी पाजलं. विशेष म्हणजे शिवसेनेचा खासदार इथून निवडून येत असला तरी कर्जत या मतदारसंघात महेंद्र थोरवे हे शिवसेनेचे एकमेव आमदार आहेत. मावळ आणि पिंपरीमध्ये राष्ट्रवादीचे, पनवेल आणि चिंचवडमध्ये भाजपचे, तर उरणमध्ये अपक्ष महेश बालदी आमदार आहेत. शिवसेना शिंदे गटात असलेल्या श्रीरंग बारणेंना यंदा विजयाची हॅट्रिक करायची आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादी आणि भाजपकडूनच विरोध होतोय. राष्ट्रवादीकडून आमदार सुनील शेळके तर भाजपकडून बाळा भेगडे उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं समजतंय.
दोन हजार चोवीसचा उमेदवार मीच तुमच्या पुढे येईल, त्यावेळेस तुम्हाला देखील कळेल. मला आत्ता कुणावरती आणि कोणत्या पक्षावरती काही बोलायचं नाही, त्या बाबतीमध्ये मला बिलकुल चर्चा देखील करायची नाही.
माझ्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मजबूतीने उभा राहणारा उमेदवार आहे आणि त्या उमेदवाराला दीड लाख मताची आघाडी देणारी माझी मायबाप जनता खंबीर आहे. त्यामुळे मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच उमेदवार मागतोय.
ज्या ठिकाणी मित्र पक्षाचा उमेदवार असेल त्यांना निवडून आणणं, ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार त्यांना निवडून आणणं हे आमचं काम आहे. हे विरोधकांना धक्का आहे, आमच्यात अजिबात आम्ही धक्का देत नाही.
एकीकडे महायुतीत उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे, दुसरीकडे महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब झालंय.
अलीकडेच उद्धव ठाकरेंनी या मतदारसंघात जाहीर सभा घेऊन प्रचाराचा नारळ फोडला. दरम्यान मराठा आरक्षणावरून Manoj Jarange पाटलांनी सुरू केलेल्या आंदोलनाचा प्रभाव मावळच्या राजकारणावर पडू शकतो. इथं मराठा समाजाचा उमेदवार देण्याच्या हालचाली सकल मराठा समाजानं सुरू केल्याचंही समजतंय. तसं झाल्यास महायुती आणि मविआ उमेदवारांचं राजकीय गणित बिघडू शकतं.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीरंग बारणे हॅट्रिक करणार की महायुतीमधून आणखी कोणी मैदानात उतरणार की जनता विरोधी पक्षातील उमेदवारांना मत देणं पसंत करणार, हेच पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Maval.